बुद्ध आपला पहिला उपदेश देतात. त्यांचा पहिला उपदेश असा आहे की सुख शोधणाऱ्या व्यक्तीने मध्यम मार्गाचा अवलंब करावा. मनुष्याने सुखाच्या किंवा दुःखाच्या टोकाला जाऊ नये. जगातील प्रत्येक जीव दुःखी आहे. हे सत्य आहे की जन्म हे दुःख आहे. जन्म अवस्था हे दुःख आहे. रोग देखील दुःख आहे. मृत्यू हे देखील दुःख आहे. बुद्ध म्हणतात की चार प्रकारचे आर्य सत्य आहेत. पहिले आर्य सत्य जगात दुःख आहे. दुसरे आर्य सत्य दुःखाचे कारण आहे. तिसरे आर्य सत्य दुःखाचे निवारण आहे. चौथे आर्य सत्य दुःखमुक्तीसाठी अष्टांगिक मार्ग आहे.